नमस्कार मंडळी स्वागत आहे आपल्या गावची कथा या यूट्यूब चॅनलवर तर आज आपण तिसरी मराठी बालभारती या पुस्तकातील एकदा गंमत झाली ही कथा बघणार आहोत वाऱ्याने झाडाची फांदी हालू लागली खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली वारा अंगावर झेलू लागली गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली काय छान वाटतंय कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं मनुली मनाशीच म्हणाली तिने डोळ्यांची झाप केली पापणी मिटली पाणी उघडले तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झाला आहे सगळी पान वाऱ्यानं आहेत किती मज्जा गंमतच आहे आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवून लागतात मनुली होती तंग तिला दिसला पतंग तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा झाडाच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पान इतक्यात गंमत झाली पिंपळाचे दोन पान तरंगत तरंगत खिडकीतून आत आले मनुलीने ती अलगत उचलली पानांकडे एकटक पाहू लागली पानेही तिच्याकडे पाहत होते मनुलीला काहीतरी सांगत होते मनुलीला वाटले गंमतच आहे मध्येही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या आहे लहान लहान रेषा सगळ्यामधल्या रेषेला येऊन आहेत तिने पाणी आपल्या पुस्तकात ठेवले पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली बाई वर्गात आल्या बाईंने प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली नंतर नदीची कविता शिकवू लागल्या एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात मग नदीच पाणी आणखी वाढत नदी पुढे पुढे जाऊ लागते बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या शेवटी बाई म्हणाल्या उद्या नदीचं चित्र काढून आणा मनुली गप्प गप्प होती तिच्या मनात आलं कसं दिसत असेल हे सगळं मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते ओढे ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांबपर्यंत चालतच जावं म्हणजे मला हे सारे दिसेल वर्ग शांत होता मनुली पटकन उठली बाईंना म्हणाली मी गमतीशीर चित्र काढले बाई अगदी डोंगरातल्या नदीचं तिला येऊन मिळणाऱ्या ओंढ्याच गमतीशीर दाखव दाखव बाई म्हणाल्या मनुलीने तिच्या पुस्तकात तिने एक पान आपल्या हातात घेतले अगं चित्र दाखवतेस ना बाईंनी विचारले मनुली वर्ग पुढे आली तिने डाव्या हातात पान धरले होते बाई म्हणाल्या हे तर पान आहे मनुलीने डाव्या हाताच्या हातावर ते पान ठेवले तळहात किंचित खोलगट केला पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाले पहा बाई ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालली आहे बाजूच्या शिरा म्हणजे छो छोटे ओहोळ ओढे तिला येऊन मिळत आहेत नदी पुढे पुढे चालली बाई ही नदी शहाणी नदी आहे सरळ ओळीत चाललेली खरी नदी मात्र माझ्यासारखी कशी धावते ही पान म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती तुम्ही नदीची माहिती सांगत होता तेव्हा मला ऐकून आलं त्याचं बोलणं पानाचं बोलणं गंमतच आहे नाही बाई बाईसह सगळा वर्ग मुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता बाई म्हणाल्या खरंच मनुलीने किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा मनुली तू छान कल्पना तर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा व अशाच काही ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया अशाच एका छान कथामध्ये